आमची सत्ता आल्यानंतर सहा ते आठ महिने लागतात आणि या लबाडाची सत्ता आल्यानंतर किती वर्ष लागतील हे मी सांगणार नाही, ते तुमचे तुम्ही ओळखून घ्या. हे नगरपालिकेची नळ योजना पूर्ण करणं हे तुमचं माझं पहिलं कर्तव्य आहे. पण भ्रष्टाचारी आणि लबाड माणसं जर नगरपालिकेत बसले तर हे काम किती वर्ष लांबणीवर जाईल. तुम्हाला आठवतं का, हे जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा ह्याला नगरपालिकेचं साधी इमारत पूर्ण करता आली नाही. बारा वर्ष अर्धवट काम ठेवलं. त्या ठिकाणी डुकरं आणि गाढवं बसायची त्या नगरपालिकेच्या खाली. सत्ता आल्यानंतर आम्ही ते काम पहिल्यांदा पूर्ण केलं. जनतेला नगरपालिकेचा साठी इमारत पाहिजे, बसण्याचं उठण्याचं साधन पाहिजे, अधिकाऱ्याला भौतिक सुविधा पाहिजे. हे काम आम्ही प्राधान्याने पूर्ण करणार आहोत. दुसरं, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं माजलगाव केसापुरी कॅम्प इथं उपजिल्हा रुग्णालयाचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालंय. पन्नास खाटाचं हे रुग्णालय, त्याच्या शेजारी वीस खाटाचं ट्रॉमा केअर युनिट, ऍक्सिडेंटमध्ये सापडलेल्या माणसाला एक तासाच्या आत उपचार मिळाले तर नव्याण्णव टक्के त्याचा जीव वाचत असतो. आणि म्हणून ट्रॉमा केअर युनिट अतिशय गरजेचं आहे. चांगले चांगले हायवे झाले, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलंय, वाहनाचा वेग वाढला. आणि आमच्या माता भगिनीसाठी या ग्रामीण रुग्णालयाच्या जमिनीवर साठ खाटाचं एक स्त्री आणि बाल रुग्णालय आम्ही उभा करा करतोय. त्याला मान्यता आली, निधी आला, बांधकामाचं टेंडर झाले, त्याचंही काम लवकर. गोरगरिबांसाठी मोफत आरोग्याच्या सुविधा मिळणं हे गरजेचं आहे. माजलगावमध्ये दोनशे अडीचशे खाजगी आहेत, सगळं विलाज होतो. आजकाल हार्टवर सुद्धा ऑपरेशन व्हायला लागले, पण गोरगरिबांनी कुठे जावं, त्याला सरकारी आरोग्य व्यवस्थेचा सहारा घ्यावा लागतो. आणि म्हणून या सुविधा तुमच्या आमदारांनी सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना, शहरातील आणि तालुक्यातील मतदारसंघातील लोकांना या आरोग्याच्या सेवा या ठिकाणी आम्ही उपलब्ध. माजलगावचा बा-, बाजाराचा प्रश्न चाळीस वर्षापासून पेंडिंग आहे. रस्त्यावर बाजार भरवत होता, वाहनाची खोळंबा होतो, लोकांना त्या गल्लीत राहणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास देत द्यावा लागतो, प्रचंड त्रास होतो. आणि म्हणून बायपासवर दोन एकर शासकीय जागा या ठिकाणी वर्ग करून त्या ठिकाणी अत्याधुनिक बाजाराची व्यवस्था आम्ही करणार.
माजलगाव शहरामध्ये दोन नॅशनल हायवे जातात, एकाला पालखी मार्ग आणि एक कल्याण ते आंध्र प्रदेशचा निर्मळ या ठिकाणचा मार्ग. पण दुर्दैवानं ज्यावेळेस हे काम झालं त्यावेळेस मी आमदार नव्हतो. नाल्या ह्याच्या ठिकाणी बांधल्या गेल्या नाहीत आणि म्हणून आज पावसाळ्यात प्रचंड पाणी या रस्त्यावरती गुडघाभर पाण्यातून नागरिकांना जाय करावे आणि म्हणून पस्तीस कोटी रुपये नाली बांधकामाचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर करून घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर भविष्य काळात कधीही रस्त्यावरती पाण्याचा एक थेंब साचणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चाळीस वर्षांना जागा कधी मिळाली नव्हती, अनेकांनी प्रयत्न केले, अनेकांनी आंदोलनं केली, पण शेवटी तुमचा आमदार या नात्यानं त्याचा पाठपुरावा करून जुन्या बस स्टँडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि नवीन बस स्थानकाला शिवाजी महाराजांचा पुतळा याच्यासाठी जागा मी उपलब्ध करून दिलेली आहे. चबुतऱ्यासाठी निधी दिलेला आहे. पुढच्या सहा महिन्यामध्ये ही स्मारकं आम्ही पूर्ण करू. मध्यवर्ती बस स्टँडचं बांधकाम दहा कोटी रुपयाचं चालू आहे. या ठिकाणी नुसताच बस स्टँड होणार नाही तर अत्याधुनिक शॉपिंग कॉम्प्लेक्स होणार आहे, दीडशे दुकानं होणार आहेत आणि एक मिनी थिएटर होणार आहे. या शहरामध्ये मनोरंजनासाठी मिनी थिएटर कुठलंच थिएटर नाही, किमान दोनशे लोकांना त्या ठिकाणी बसून मनोरंजन मनो मनोरंजनाचा आस्वाद सिनेमा बघता येणार. नाट्यगृहासाठी या ठिकाणी सहा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला. या ठिकाणी चांदणी ग्राउंड इथं दोन कोटी रुपयाचा शादीखाना मंजूर झाला. त्याचं टेंडर झालं, त्याच्याही कामाला आपल्याला सुरुवात करायची. पूर्वीच झालेला शादीखाना त्या ठिकाणी गोडाऊन सारखा बांधलाय, त्या ठिकाणी सिमेंटचे पोते नगराध्यक्षांनी ठेवले, म्हणजे तिथे एकही शादी लागली नाही. तो शादीखाना साल भैयांनी या शहरासाठी दिला, पण गोरगरिबाचे लग्न कमी पैशात लागावेत म्हणून आमदारांनी दोन कोटी रुपयाचा निधी दिलेला. त्या ठिकाणी हजारो मुस्लिमांचे, गोरगरिबांचे. या शहरामध्ये एकही चांगलं उद्यान नाही, गार्डन नाही आणि म्हणून बायपासला एक कोटी रुपये गार्डनसाठी मंजूर झालेले, त्या ठिकाणी उद्यान करण्याचं काम चालू आहे. आपल्या केसापुरी कॅम्पला तालुका क्रीडा संकुल उभा राहत आहे, दहा कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी तरुण तरुणीसाठी या ठिकाणी आम्ही सगळ्या क्रीडाच्या सुविधा आम्ही करणार. या ठिकाणी शहरामध्ये सगळ्यात पहिलं काम कोण कोणतं करणार आहे तर एका ठिकाणी आम्ही कोंडावडा बांधणार. आज मोकाट जनावर शहराच्या रस्त्यावर, तर याच्यासाठी एक कोंडावडा, महिला पुरुषासाठी सुलभ शौचालय किमान चार ठिकाणी आम्ही उभा करणार आहे. सिंदफणा नदीवर संरक्षण भिंतीचं काम चालू आहे, त्याच्या बाजूला एक रस्ता करून जुन्या माजलगावपर्यंत तो रस्त्याचं काम आम्ही करणार आहे. मध्ये लाईट लावणार आहेत, बाजूला गार्डन करणार आहे. एक नवीन फिरण्यासाठी नागरिकांना सुविधा निर्माण करणार. आणि सगळ्यात महत्वाचे दोन विषय मी या ठिकाणी मला सांगायचे की या शहरामध्ये उघड्या नाल्या आहेत, सांडपाणी त्याच्यातून वाहतं, नाल नाली एखाद्या ठिकाणी तुंबली तर डास होतात, आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. आणि म्हणून भुटारी गटाराची योजना, जेणेकरून शहरातलं संपूर्ण सांडपाणी, बाथरूम मधलं पाणी असेल, आपल्या संडासातलं पाणी असेल, संडासातला महिला असेल, हा या भुयारी गटाराच्या माध्यमातून एका ठिकाणी एकत्रित करून जसं शहरामध्ये प्रक्रिया केली जाते त्या पद्धतीनं माजलगावमध्ये अडीचशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. आणि पुढे पुढच्या चार वर्षात हेही काम करण्याचा आमचा या ठिकाणी तुम्हाला शब्द आहे. आपलं नवीन ईदगाह ईदगाह आहे, त्या ठिकाणी गटूची सोय आपण साठ लाख रुपये खर्च करून करणार आहोत. मोठ्या प्रमाणात झाडं लावायची, हरित माजलगाव आपल्याला करायचे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे आज या ठिकाणी पोपटपुऱ्यासारख्या वस्ती आहेत, नावच पोपटपुरा आहे, त्या ठिकाणी बरकत नगर, आता नव्यानं नाव, आता त्याला बरकत नगर म्हणून नव्यानं नाव लावलेलं आहे. त्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे, ज्या चाळीस चाळीस वर्षापासून लोक राहतात, त्यांचं अतिक्रमण नियमानुकूल करून त्यांना मालकी हक्कामध्ये आम्ही आणणार आहे. आणि प्रत्येकाला अडीच लाख रुपयाचं घरकुल, हजारो लोकांना अशा पद्धतीनं घरकुल वाटप करून एक चांगलं घर देण्याचं काम आम्ही या शहरामध्ये पार पाडणार आहोत. आणि म्हणून मला आपल्याला कळकळीची विनंती करायची आहे की आमच्या काय करणार आहे त्याचा जाहीरनामा प्रत्येकाच्या हातात दिला जाईल, जपून ठेवा, वाचा आणि जपून ठेवा आपल्या घरामध्ये. आणि एखादा चार वर्षात एखादा कलम आम्ही केलं नाही तर आमच्या माझ्या मनगटाला धरून तुम्ही विचारा की हे काम का झालं.
मी तुम्हाला ग्वाही देतो की जाहीरनाम्यातलं प्रत्येक वचन, प्रत्येक कलम पूर्ण करून एक स्मार्ट माजलगाव सिटी या ठिकाणी कार्यरत करण्याचं काम आम्ही करू. आणि विरोधकाकडे काय, मगाशी सांगितलं ना, सत्ता आहे ना पालकमंत्री पद आहे ना राज्य सरकार आहे. इन मिन दहा आमदार महाराष्ट्रात आहेत, एक पाच सात खासदार आहेत, हे काही पुढचा विकास करू शकत. आणि याला तुम्ही संधी दिली, नगराध्यक्ष पद पद दिलं, नगरसेवक पद दिलं, विकास काम करण्याची संधी दिली, पण त्यांनी काय केलं? त्यांनी भ्रष्टाचार केला. नऊ महिने जेलमध्ये राहिला. नऊ महिने जेलमध्ये राहणारा नगराध्यक्ष आज कुठल्या माथ्यानं तोंडानं मत मागतोय हे माझ्यासारख्याला तर काही कळू शकत नाही. तुम्ही त्याला प्रश्न विचारा की तू नऊ महिने जेलमध्ये का राहिलास? नगराध्यक्ष म्हणून आम्ही निवडून दिलं, तू जेलमध्ये का गेलास? त्याचे कागदपत्र माझ्याकडे, आमच्या बाप्पाकडे तर काय काय आहे काय भांडार आहे माहितीचं. तुम्हाला तुमचा नगराध्यक्ष जेलमध्ये घालायचा आहे का खुर्चीवर बसवायचा आहे याचा विचार करा. हे परत जाणार आहे. तर मला काय म्हणतो, मी म्हातारा झालो, झालं म्हातारा, काय झाकू नाही का? तर माझं वय वाढलं, बहात्तर वर्ष आहे, पण अजूनही तुझ्या छातीवर बसायला खंबीर आहे. अजूनही लंगोट लावून ये, तुझ्याशी कुस्ती करायला तयार आहे कुठं बी. जाहीर आव्हान आहे, मी बहात्तर वर्षाचा आहे, तू काय साठ पासष्ट असतील मला माहित नाही, पण आहे मी खंबीर आहे अजून, मला काही झालेलं नाही. आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी जनतेची सेवा करेन. आमदार असो नसो मला काही फरक पडत नाही. माझं घर नागरिकांसाठी. आणि काय सांगायचं, आणि पुढचा पंचवीस वर्षाचा आमदार पण आमच्याच घरात असतो. मी जाहीरपणाने सांगतो, स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबांची पुण्य आहे. मी पंचवीस वर्षातलं केलेलं काम मी खात्रीनं सांगणार आहे. दोन हजार एकोणतीसचा आमदार जयसिंग भैया सोळंके होणार, दुसरा होऊ शकत नाही या मतदारसंघात. कुणी उभं राहा, काही आव्हान द्या, जयसिंग भैयाच पुढचा आमदार म्हणून पंचवीस वर्ष राहणार आहे. माझ्यासारखा पंचवीस वर्ष राहणार. तर आम्ही लोकांची सेवा करतो. आमचं घर रात्रंदिवस खुलं असतं, आमचे फोन चालू असतात. कधी विचारा, तुमच्या इथल्या चायपत्तीवाल्याला मौलानाला विचारा, आठवड्यातून पन्नास वेळा फोन करतो. कुठल्याही विचारा, त्याचं काही काम नसतं. सार्वजनिक कामं सांगत असतात, कुठं सर्टिफिकेट आणलं, कुठं दवाखान्यात काम पडलं.
आणि म्हणून अधिक काही बोलायची गरज नाही. दुसरा आहे ते आता काळू बाळूचा तमाशा माजलगावमध्ये ऐकायला मिळतोय सभामधून. हे बाळू रडणारा आणि एक काळू खंडणीखोर, सगळ्या माजलगावला माहिती आहे. बाबूरावजी, तुम्ही बोलता किती, तुमची अवकात किती, तुमचं घरदार किती, तुमची शेतजमीन किती, तुमचा उद्योग व्यापार किती आणि खंडणी खंडणीतून मिळालेला पैसा. अरे काय आमचं तुमचा आम्ही आमदार म्हणून स्वाभिमानानं सांगतो, मी दर वर्षाला साठ लाख रुपये इन्कम टॅक्स भरतो. एवढी माझी कमाई आहे, पण चांगल्या मार्गातून. मी काय अवैध धंदे करत नाही, माझा काय रेतीचा धंदा नाही, माझं काही गुटखा नाही, मटका नाही, चिटका नाही, काही नाही. मी चांगल्या पद्धतीनं काम करून, आणि तो प्रत्येकाला अधिकार घटनेनं दिलेला आहे, प्रत्येकाला आपापला विकास करण्याचा अधिकार घटनेनं दिला आहे. कायद्याच्या चौकटीत राहून मी दरवर्षी साठ लाख रुपये इन्कम टॅक्स भरतो. साल भैया चोरट्या, तू किती इन्कम टॅक्स भरतो? बाबूराव, जाहीर करा एकदा किती इन्कम टॅक्स भरतात. नाही तर ही निवडणूक झाल्यानंतर मला चौकशीचे फेरे यांच्या मागे लावावं लागतं, परत एकदा यांची रवानगी जेलमध्ये करावी लागते. पण तुम्ही सुजाण नागरिक आहेत, तुम्ही ओळखणारे नागरिक आहेत, ती पाळी माझ्यावरती आणू नका. येत्या दोन तारखेला घडी या चिन्हावर मतदान करून राष्ट्रवादीच्या ताब्यात ही नगरपालिका द्या आणि या शहरातले सगळे विकास कामं माझ्या मनगटाला धरून तुम्ही पूर्ण करून घ्या. आमच्या खलील पटेलचं मनगट हे तुमच्या हातात मावणार आहे, भैयाचं मनगट कधी तुमच्या हातात येणार नाही. आमच्या तौफिक भाईचं मनगट तुमच्या हातात येणार आहे, तांबोळीचं मनगट तुमच्या हातात येणार आहे, राज सय्यद राजचं मनगट तुमच्या हातामध्ये येणार आहे, या ठिकाणी जुनेद खानचं मनगट तुमच्या हातामध्ये येणार आहे. बाबुरावचं मनगट तुम्ही धरू शकत नाही, साल भैयाचं मनगट तुम्ही धरू शकत नाही. आणि म्हणून ज्यांच्या मनगट तुम्ही धरण्याची ताकद ठेवता त्याच्याच हातात सत्ता द्या, जेणेकरून उद्या तुम्हाला मनगट धरण्याची पाळी आली तर ते मनगट तुम्ही धरू शकता. आणि म्हणून अधिक न बोलता आचारसंहिता आहे, पाच मिनिटं राहिलेली आहेत आणि पाच मिनिटापूर्वी मला भाषण संपवण्याचं म्हणजे निश्चितपणानं आदेश आहेत, घटनेचे आदेश आहेत. म्हणून परत एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो की येत्या दोन तारखेला घडी चुकू देऊ नका.
घडी जर चुकली तर पिढी बर्बाद होईल, घडी चुकली तर पिढी जाईल, घडी चुकली तर पिढी जाईल, हे लक्षात ठेवा. हे शहर भकास करायचं नाही, त्याचा विकास करायचा आहे, लक्षात ठेवा. आणि ती ताकद फक्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, घड्याळामध्ये आहे आणि म्हणून घड्याळाला निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आए हुए सभी यहाँ आए हुए सभा के लिए सभी मेहमानों का हम तहे दिल से शुक्रिया अदा करते और कार्यक्रम खत्म हुआ, ऐसा जाहिर करते.